मार्गदर्शनाखालीच आम्ही त्यांच्या टीममध्ये आलो, याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. मित्र, मी आता गेली 8 महिने मला ID काढून झाले. खरं म्हणजे 3 महिने मी कामच केलं नव्हतं. का काम केलं नव्हतं? माझा घरचा रिझल्ट आहे तो खात्री करण्यासाठी मी 3 महिने काम केलं. माझ्या मिशीचे पण साखर कमी झाले. त्याचप्रमाणे माझ्या भावाचा खांदा दुखत होता, गाडीच्या खाली, बैलगाडीच्या खाली सापडला होता आणि दर महिन्यात डॉक्टर झाले, बाकीच्या खूप गोष्टी झाल्या, पण फक्त मी त्याला बेल्ट माझ्याकडे जो उपलब्ध बेल्ट वाजला तो आता थंडरीन झाला आहे. शिवाय आता माझा मुलगा 38 वर्षाचा आहे, त्याला इथं करंट उठलं होतं पायाला आणि डॉक्टर दोन तीन डॉक्टर झाले, पण ते डोकं काही सुकून येत नव्हतं. मग एक डॉक्टर म्हणले तुम्ही रक्त साखर तर तपासा तर नाही, मग साखर तपासा तर ती 362 साखर झाली. मग त्यानंतर डॉक्टरचं औषध प्लस माझ्याकडे असलेले मॅट्रेस त्याला वापरायला दिली. 13व्या दिवशी साखर नॉर्मल आली. इतके बदल असताना शिवाय आता हा रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर असताना सुद्धा मी गेली आता मगाशी सांगितलं 8 महिने माझा काय ID झाला, तर 3 महिने मी कामच केलं. 5 महिने मी माणसं शोधत होती, कामाची माणसं शोधत होती. मग भोपी सरांनी जसं सांगितलं, गादी विकण्यापेक्षा लोक चा दुवा मिळणारच आहे, त्याच्यापेक्षा आपलं कौशल्य दाखवून लोक शोधणं, कामात येणारे लोक शोधणं हे कठीण जातं, तरी ते शोधण्याची म्हणजे दगडातून पाणी काढण्याचा हा प्रकार झाला. आणि आज मी हक्काने सांगतो, मी त्याला मला माणसं 2-4 चांगली मिळाल्या, 10 माणसं शोधावं तर 2 माणसं चांगली मिळतात, तशी आता माझ्याकडे टीम चांगली झाल्या, यात मला आनंद आहे. तर असंच आपले कौशल्य.